वृश्चिक राशीचं आयुष्य इतकं कठीण का असतं? ब्रह्मदेवांनी कायमस्वरूपी बंद केलेल्या तीन गूढ गोष्टी, त्यामागचं रहस्य आणि उपाय. मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राश ही राशी संपूर्ण राशीचक्रात सर्वात गूढ, तीव्र आणि रहस्यमय मानली जाते. या राशीचे लोक बाहेरून शांत, परंतु आतून अगदी ज्वालामुखीसारखी ऊर्जा, अढळ जिद्द, प्रखर भावनांचा साठा आणि अंधारातही प्रकाश शोधण्याची अद्भुत क्षमता घेऊन जन्माला येतात. पण त्यांच्या जीवनात नेहमीच संघर्ष, अचानक बदल, अनपेक्षित वादळे, विश्वासघात, मानसिक तणाव आणि सतत स्वतःला सिद्ध करण्याची वेळ येते. अनेकदा असे वाटते की वृश्चिक राशीला सुख, सरळ मार्ग किंवा सहज मिळणारी यशाची संधी ब्रह्मदेवांनीच रोखून धरली आहे. प्राचीन ज्योतिषशास्त्र आणि आध्यात्मिक तत्त्वज्ञानानुसार ब्रह्मदेवाने या राशीसाठी काही खास नियम आखले आहेत. असे मानले जाते की वृश्चिक राशीला आध्यात्मिक उन्नती मिळवण्यासाठी काही गोष्टींवर कायमस्वरूपी बंद घालण्यात आला आहे. चला तर मग पाहूया त्या तीन गूढ गोष्टी कोणत्या आहेत, त्या का बंद केल्या आणि त्या अडथळ्यांवर उपाय काय आहेत. एक. सहज आनंदाचा दरवाजा, तत्काळ सुखाचा बंद. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सहज आनंद ही गोष्ट ब्रह्मदेवांनी जणू कायमची बंद केली आहे. इतर राशींना मिळणारे लहान सहान सुख, गोड क्षण किंवा सहज लाभ वृश्चिकांना क्वचितच मिळतात. त्यांना प्रत्येक आनंदासाठी संघर्ष, त्याग आणि परीक्षा यांची मोठी किंमत मोजावी लागते. ब्रह्मदेवांच्या नियोजनानुसार वृश्चिक व्यक्तींना आध्यात्मिक जागृतीसाठी जीवनाच्या चढ उतारातून जात राहणे आवश्यक असते. कारण वृश्चिक हा मृत्यू आणि पुनर्जन्माचा स्वामी मानला जातो. या राशीतील लोकांना सतत स्वतःला मोडून पुन्हा घडवण्याची शक्ती आहे. सहज मिळालेलं सुख त्यांच्या आत्म्याला पूर्णत्व देत नाही. म्हणूनच ब्रह्मदेव त्यांना नेहमी खोल परीक्षेत टाकतात, जेणेकरून ते खऱ्या आनंदाचा अर्थ समजून घेतील. उपाय: दररोज सूर्योदयाच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. घरात पाणी, फुले किंवा पक्ष्यांना अन्नदान करा. आयुष्यात आलेल्या संघर्षाकडे आध्यात्मिक साधना म्हणून पहा. दोन. स्थैर्याचा मार्ग, निश्चिंततेचा बंद. वृश्चिक राशीच्या लोकांच्या जीवनात स्थैर्य ही गोष्ट नेहमीच दूर राहते. करिअर, नाती, पैसा, आरोग्य सर्वच गोष्टींमध्ये अचानक बदल, उलथापालथ किंवा अनपेक्षित संकटे येतात. एका क्षणात मिळालेलं सर्व काही गमावण्याची शक्यता त्यांना वारंवार अनुभवावी लागते. कितीही सुरक्षित योजना आखली तरी नियती अचानक दिशा बदलते. कारण ब्रह्मदेवांचा संदेश असा आहे की वृश्चिक व्यक्तींनी मायाजालात अडकू नये. जर त्यांना आयुष्यभर स्थैर्य मिळालं असतं तर ते भौतिक सुखात रमले असते. पण ब्रह्मदेवांना त्यांना आध्यात्मिक सत्याच्या शोधाकडे न्यायचे आहे.
म्हणूनच त्यांचे जीवन सतत बदलांच्या वादळात ठेवले जाते. उपाय: शनिवारी शनिदेवाची उपासना करा आणि काळ्या वस्त्रातील गरिबांना दान द्या. पाण्यात लाल गुलाबाच्या पाकळ्या टाकून दर मंगळवारी आंघोळ करा. यामुळे मनातील अस्थैर्य कमी होते. जीवनातील प्रत्येक बदलाला संधी म्हणून स्वीकारा. तीन. निखळ विश्वास, सुरक्षित नात्यांचा बंध. वृश्चिक राशीच्या लोकांना जीवनात खरे, निखळ आणि फसवणुकीपासून मुक्त नाते फारच कठीण मिळते. मित्र, नातेवाईक, जोडीदार कोणाकडून तरी धोका, गैरसमज किंवा अचानक विश्वासघात होतो. अनेकदा ते आपलं मन पूर्णपणे उघडत नाहीत, कारण अनुभव त्यांना सावध राहायला शिकवतात. प्रेमातही त्यांना अनेकदा खोल जखमा मिळतात, ज्या आत्म्याला हादरवून सोडतात. कारण ब्रह्मदेवांची योजना अशी आहे की वृश्चिक राशीने खऱ्या अर्थाने स्वतःवर विश्वास ठेवायला शिकावं. जेव्हा इतरांवर अवलंबून राहणं संपतं, तेव्हा आत्म्याची शक्ती प्रकट होते. ब्रह्मदेव या राशीला सांगतात की खरी सुरक्षा आणि खरी नाती आत्मशक्तीतूनच जन्माला येतात. उपाय: प्रत्येक पौर्णिमेला चंद्राकडे पाहत ओम चंद्राय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. घरात कुटुंबासाठी निळ्या रंगाचा दिवा लावा, जो नात्यातील नकारात्मकता कमी करतो. स्वतःच्या अंतर्मनाशी संवाद साधण्यासाठी दररोज दहा मिनिटं ध्यानधारणा करा. ब्रह्मदेवांचा गूढ संदेश. वृश्चिक राशीबाबत ब्रह्मदेवांचा संदेश हा केवळ संघर्षाचा इशारा नसून आध्यात्मिक परिपूर्णतेचा नकाशा आहे. ही रास जन्मतःच काळाच्या रहस्याशी जोडली असल्यामुळे तिच्या जीवनात मृत्यू, पुनर्जन्म आणि अंधाराचे विलक्षण मिश्रण असते. ब्रह्मदेव सांगतात की तुझ्या आत्म्याला साध्या सुखासाठी नाही, तर ब्रह्मांडाच्या गूढ सत्याचा शोध घ्यायला पाठवलं आहे. तुझ्या वेदना ही शिक्षा नाही, ती एक शुद्धी आहे. प्रत्येक तोटा म्हणजे नाश नव्हे, तो पुढच्या जन्मासाठी आवश्यक असलेला आवरण उतरवणे आहे. या संदेशाचा खरा अर्थ असा आहे की वृश्चिक राशीचा माणूस नाशाशिवाय नव्या तेजाकडे जाऊच शकत नाही. जितका संघर्ष अधिक, तितकी त्यांची आत्मिक शक्ती, अंतर्ज्ञान आणि पुनर्जन्माची क्षमता प्रखर होते. ब्रह्मदेव त्यांना सतत आठवण करून देतात की तू गमावलेलं काहीही खरं हरवलं नाही, ते फक्त रूप बदलून तुझ्याजवळ पुन्हा येणार आहे. तुला भेटलेले विश्वासघात हे तुला आत्मविश्वासाकडे नेणारी गुरुकिल्ली आहेत. तू जेव्हा आपल्या वेदनेला स्वीकारशील, तेव्हा तू ब्रह्मांडाशी एकरूप होशील. म्हणूनच वृश्चिक राशीला आलेले वादळ हे शिक्षा नाही, तर ब्रह्मांडाचा आध्यात्मिक प्रशिक्षण आहे. संघर्षाचा शेवट नव्हे, आत्म्याचा विजय. वृश्चिक राशीच्या जीवनाचा अंतिम निष्कर्ष हा अत्यंत दिव्य आणि अद्भुत आहे. जरी वृश्चिक राशीला सहज आनंद, स्थैर्य आणि सुरक्षित नाते या तीन गोष्टींवर तात्पुरता बंध मिळाला असला, तरी या संघर्षाचा शेवट म्हणजे पराभव नव्हे, तर पूर्ण आत्मविजय आहे. एक. कठीण जीवनाचा खरा हेतू.
वृश्चिक राशीला मिळणाऱ्या कठीण प्रसंगांचा उद्देश त्यांना पृथ्वीवरील सामान्य जीवनातून बाहेर काढून आध्यात्मिक तेजस्वी योद्धा बनवणे आहे. दोन. फिनिक्ससारखा पुनर्जन्म. जसा फिनिक्स पक्षी स्वतःच्या राखेतून पुन्हा जन्म घेतो, तसाच वृश्चिक माणूस प्रत्येक पराभवातून नवीन तेज, नवीन ज्ञान आणि नवीन सामर्थ्यासह उभा राहतो. जे इतरांसाठी शेवट असतो, तो वृश्चिकासाठी नवीन सुरुवातीचा दरवाजा असतो. तीन. शेवटचं वरदान. आयुष्यभराची परीक्षा संपल्यानंतर ब्रह्मदेव त्यांना देतात अढळ विश्वास, विलक्षण अंतर्ज्ञान, अद्भुत आकर्षण शक्ती आणि दैवी यश, जे इतर राशींना सहज मिळत नाही. म्हणूनच अंतिम संदेश स्पष्ट आहे. वृश्चिक राशीचा प्रत्येक संघर्ष, प्रत्येक गमावलेलं सुख आणि प्रत्येक तुटलेलं नातं हे फक्त आत्म्याच्या दिव्य जागृतीसाठीचं पाऊल आहे. जेव्हा हे सत्य पूर्णपणे समजतं, तेव्हा ब्रह्मदेवांनी बंद केलेले सर्व दरवाजे स्वतःहून उघडतात आणि वृश्चिक राशीचं जीवन होते अखंड तेज, आध्यात्मिक संपन्नता आणि अनंत विजयाचं प्रतीक. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.